नमस्कार, मी Archana Patil आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात राज्य शासनानं खूप मोठी घोषणा केलेली आहे. आता सध्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात उपमुख्यमंत्र्यांनी नुकतीच एक मोठी घोषणा केलेली आहे की त्याच्यामध्ये जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे 1500 1500 असे दोन्ही मिळून 3000 रुपये आपल्या बहिणींच्या खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहेत. तर हे केव्हा जमा होणार आहेत? तर ही रक्कम रक्षाबंधनच्या मुहूर्तावरती राज्य शासन आपल्याकडे जमा करणार आहे. रक्षाबंधनाच्या मुहूर्तावरती राज्य शासन आपल्या सर्व बहिणींच्या खात्यामध्ये जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे जे काही हप्ते आहेत तर ते 1500 अधिक 1500 म्हणजे 3000 रुपये हे आपल्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये रक्षाबंधनच्या मुहूर्तावरती जमा करण्याची मोठी घोषणा राज्य सरकारनं काल केलेली आहे. उपमुख्यमंत्र्यांनी या संदर्भात घोषणा काल केलेली आहे की आपल्या लाडक्या बहिणींना जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्याचे जे काही 3000 रुपये असतील तर ते त्यांच्या खात्यामध्ये, बँकेच्या खात्यामध्ये रक्षाबंधनच्या मुहूर्तावरती जमा करण्यात येतील. आता हे जे काही पैसे आहेत तर हे कुठल्या खात्यावरती जमा होतील? आपल्याकडं सर्रास जर बघितलं तर महिलांची म्हणा किंवा मुलींची म्हणा एकापेक्षा अधिक बँक खाती आपल्याकडे आहेत. आपल्याकडे महिलांची किंवा मुलींची वेगवेगळ्या बँकेच्या शाखांमध्ये खाती असतात. तर काही वेळेला इंडियन पोस्ट बँकेमध्ये खातं असतं, त्याच्यासोबत बँक ऑफ इंडियाला असतं, जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये असतं. तर अशा वेळेला आपल्याला हा प्रश्न नक्की पडू शकतो की हे जे काही आपले मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होणार आहेत तर हे कुठल्या खात्यामध्ये जमा होणार आहेत? आणि ही जी काही सिस्टीम आहे तर या पैसे जमा होण्याच्या प्रोसेसमध्ये शासनानं स्पष्ट उल्लेख केलेला आहे की हे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे DBTचं जे काही अकाउंट असेल तुमचं, ज्या अकाउंटला तुमचं आधार कार्ड जोडलेलं असेल तर त्या अकाउंटवरती हे पैसे जमा होतील. आता हे आपण कसं शोधणार? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच्या संदर्भात पण माहिती घेणार आहोत. तर आपलं जर अकाउंट आधार लिंक केलेलं नसेल तर आपण ताबडतोब जवळच्या महाई सेवा केंद्रामध्ये जाऊन हे किंवा पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन आपल्या खात्याला आपलं आधार कार्ड लिंक करायचं आहे, आधार कार्डला फोन नंबर लिंक करायचे आहेत आणि आपलं जे काही खातं असेल तर ते डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या याच्यासाठी पात्र करून घ्यायचं आहे. तर याच्या संदर्भातली प्रोसेस आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपलं अकाउंट हे जर DBTला जोडलेलं नसेल तर आपण तात्काळ ही जी काही व्हिडिओमध्ये आपण सांगणार ती प्रोसेस कंप्लीट करा, कारण रक्षाबंधनला आपल्या या खात्यामध्ये आपल्याला लाडक्या बहीण योजनेचे जे काही पैसे आहेत तर ते जमा होणार आहेत. 2 महिन्याचे 3000 रुपये आपल्या अकाउंटमध्ये जमा होणार आहेत आणि आपलं अकाउंट जर या प्रोसेसमध्ये असेल, जर ॲक्टिव्ह असेल तरच आपल्याला हे जे काही पैसे आहेत तर त्याचा लाभ तात्काळ मिळू शकतो. आपली जी काही बरीचशी खाती आहेत, जी बँक खाती आपली आहेत एकापेक्षा जास्त प्रकारची, तर त्याच्यापैकी कोणतं खातं हे आपल्या आधारला जोडलेलं आहे तर हे आपल्याला समजणं अगोदर महत्त्वाचं आहे. आणि तेच खातं आपण या माझी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभ घेण्यासाठी जोडलेलं असणं सुद्धा गरजेचं आहे. तर आता हे आपण शोधणार कसं? बऱ्याचशा ताईंना आपल्या हे लक्षात येत नाही की आपल्या आधारला कोणतं खातं लिंक केलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आधारला कुठलं खातं लिंक केलेलं आहे, आपल्याकडे 3, 4, 5 खाती असतील तर त्याच्यापैकी कुठल्या खात्यामध्ये आपल्याला हा लाभ जो आहे तो मिळणार आहे, तर हे या व्हिडिओमध्ये आपण आज पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण जर आपलं खातं आधार कार्डला जोडलेलं असेल तर आणि तरच आपल्याला या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा जो काही लाभ आहे तर तो मिळणार आहे. आपल्या आधार कार्डला कोणतं बँक अकाउंट लिंक केलेलं आहे तर हे पाहण्यासाठी आपल्याला हा व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित पाहावा लागेल. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण काय करणार, नेटवर आपल्याला myaadhaar.uidai.gov.in ही वेबसाईट सर्च करायची आहे. ही वेबसाईट सर्च केल्यानंतर आपल्यासमोर असा इंटरफेस ओपन होईल, ज्याच्यामध्ये आधारचा जो काही इंटरफेस आहे तर तो समोर येतोय. त्याच्यामध्ये लॉग इन हा ऑप्शन आहे. तर लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला आधार नंबर व आपला जो काही OTP आहे तर त्या संदर्भामध्ये विचारणा होईल. Log in to Aadhaar via OTP अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्यासमोर ओपन होतो. यामध्ये ज्यावेळेला आपण आधार कार्डचा आपला जो काही नंबर आहे तर तो नंबर टाईप करतो, त्यानंतर आपल्याला आधार कार्डला जो रजिस्टर मोबाईल नंबर आहे तर त्या मोबाईल नंबरवर OTP येतो. आपला जो आधार नंबर आहे तर तो आधार नंबर न चुकता इथं व्यवस्थित टाकायचा आहे. आधार नंबर टाकून घेतल्यानंतर इथं आपल्याला ब्लॉकमध्ये कॅप्चा दिलेला आहे, तर तो कॅप्चा जो आहे तो व्यवस्थित जसाच्या तसा आपल्याला इथं टाईप करून घ्यायचा आहे. कॅप्चामध्ये काही लेटर्स असतात, काही आकडे पण असतात. कॅप्चा टाईप केल्यानंतर log in with OTP याच्यावरती क्लिक करायचं. ते क्लिक केल्यानंतर आपला जो काही मोबाईल नंबर रजिस्टर असेल तर त्या मोबाईल नंबरवरती आपल्याला OTP येईल. हा 6 अंकी OTP असेल तर हा OTP आपल्याला टाकून एंटर OTP ज्या ठिकाणी आहे तिथं हा OTP टाकायचा आहे आणि तो टाकून आपल्याला पुन्हा लॉग इन या बटनवरती क्लिक करायचं आहे. तर आता आपण इथं OTP टाकून घेऊया आणि त्याच्यानंतर लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला पुढचा जो काही इंटरफेस आहे तर तो ओपन होईल. लॉग इन ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीचा इंटरफेस ओपन होईल. याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला ऑप्शन दिलेले आहेत. तर हे थोडंसं स्क्रोल करत आपण खाली गेलो तर त्याच्यामध्ये आपल्याला bank seeding स्थिती, bank seeding स्थिती हा ऑप्शन पाहायला मिळेल. bank seeding स्थिती या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तिथं क्लिक केल्यानंतर आपल्या आधार कार्डला जो काही बँकेचा अकाउंट नंबर लिंक असेल, जी बँक लिंक असेल तर ते आपल्याला तिथं येणार आहे. तर इथं या प्रकारे आपल्याला सक्रिय असा ऑप्शन असणं आवश्यक आहे. जर हे सक्रिय नसेल तर आपल्याला हे सक्रिय करून घ्यावं लागेल. जवळच्या महाई सेवा केंद्रामध्ये किंवा पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन आपल्याला आपल्या बँक खात्याला आधार नंबर हा जोडावा लागेल आणि आधार नंबर हा लिंक करून घ्यावा लागेल. याच्यामध्ये आपल्याला आपला आधार नंबर दिसत आहे, शेवटचे 4 क्रमांक याच्यामध्ये दिसत आहेत. त्याचबरोबर आधार नंबरला कोणती बँक लिंक केलेली आहे तर ते सुद्धा आपल्याला इथं दिसतंय. ज्या बँकेला आधार लिंक केलेला आहे तर त्या बँकेचं नाव इथं दिसतंय. त्याच्याचबरोबर बँक सीडिंगच्या स्थितीमध्ये इथं हिरव्या रंगामध्ये ॲक्टिव्ह दिसत आहे, तर हे सक्रिय असणं आवश्यक आहे. तर या पद्धतीने आपण आपले कोणते बँक अकाउंट आधारला लिंक केलेलं आहे तर हे पाहू शकतो. ही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.